नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जे वैयक्तिक थेट कर्ज दिव्यांगांना मिळणार आहे त्या फॉर्म आज आपण बघू, कसा भरायचा आणि कुठे द्यायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास व महामंडळ मर्यादित मुंबई, महाराष्ट्र शासन यांचा हा उपक्रम आहे. व्यवसायासाठी वैयक्तिक थेट कर्ज योजनेअंतर्गत कर्ज मागणी अर्ज अर्जदाराची वैयक्तिक माहिती. आता हे जे आपण कर्ज घेत आहे त्यांची पूर्ण माहिती राहणार आहे, तेच माहिती तुम्ही बघा कशी भरायची आहे. तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला जिल्हा दिला आहे, जिल्हा द्या टाकायचा आहे आणि तारीख द्यायची आहे. त्यानंतर एक नंबर आपल्याला इथे दिला आहे, अर्जदाराचं संपूर्ण नाव द्यायचं आहे तुमचं इथं, श्री श्रीमती किंवा कुमारी असेल त्यांचं, वडिलांचे नाव, पतीचे नाव आणि संपूर्ण नाव इथे द्यायचं आहे. वडिलांचे असेल, पतीचे असेल, त्यांची जन्मतारीख म्हणजे तुमची जन्मतारीख किती आहे आणि तुमचे अर्जाचे तारखेचे वय किती आहे, जेव्हा तुम्ही अर्ज भरत आहे तेव्हा तुमचे वय किती आहे आणि सध्याचा पत्ता, तुम्ही कुठं राहता आणि कायमचा पत्ता, हे चार नंबर भरायचा आहे तुम्हाला चारमध्ये. मोबाईल नंबर पण तुम्हाला इथे द्यायचा आहे. लिंग म्हणजे तुम्ही लिंग स्त्री पुरुष, स्त्री आहे पुरुष आहे तृतीयपंथ आहे तुम्हाला द्यायचं आहे. तुमचं शिक्षण द्यायचं आहे इथं. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथे किती आहे पाच नंबरवर ते भरायचं आहे. सहा नंबर बघू शकता अ मध्ये आहे दिव्यांगाचे प्रकार, तुम्ही दिव्यांग कोणत्या एकवीस प्रकारच्या दिव्यांगामधील. ब मध्ये दिलेला आहे दिव्यांगत्वाची टक्केवारी म्हणजे तुम्ही डिसेबिलिटी किती टक्के आहे. त्यानंतर सात नंबरचा आहे प्रस्तावित व्यवसायाचे नाव, तुम्ही व्यवसाय कोणता करणार आहे त्याचे नाव. त्यानंतर आहे यू डी आय डी क्रमांक, कर्ज मागणी रक्कम रुपये म्हणजे तुम्हाला कर्ज किती हवे त्यासाठी कर्ज. आठ नंबरचा आहे बँकेकडून अथवा इतर वित्तीय संस्था महामंडळ कर्ज घेतले असल्यास तपशील. तुम्ही जर या पहिले कुठचं पण कर्ज घेतलं असेल तर त्या बँकेचं नाव, कर्ज किती घेतलं होतं आणि कर्जाची रक्कम थकबाकी किती आहे हे पण तुम्हाला इथे आठ नंबरमध्ये बॉक्समध्ये भरायचं आहे. त्यानंतर येते प्रतिज्ञापत्र. मी सत्य प्रतिज्ञावर लिहून देतो की वरील संपूर्ण माहिती सत्य आहे. मी ही कर्ज फक्त निर्देशित धंद्याकरिता वापरीन. जर या कर्ज रकमेचा गैरवापर केला तर मी कायदेशीर कारवाई पात्र होईल. अशी प्रसंगी कर्ज रक्कम व्याजासहित एक रकमे माझ्याकडून वसूल करण्यात यावी. मी कर्जाची परतफेड नियमित करेन. मी दिलेली माहिती सत्य आहे. प्रतिज्ञा पत्रावरील सत्य करिता साक्षीदार म्हणून खालील दोन व्यक्तीची तुम्हाला इथे सही पण लागणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही ही कर्ज घेता, हे कर्ज फक्त धंद्यासाठी घेत आहे, याचा कोणत्याही कर्जाचा कोणताही तुम्ही कोणताही गैरवापर होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि तुम्ही नियमितपणे कर्ज पण भरायला हवे. त्यासाठी तुम्हाला दोन साक्षीदार पाहिजे. आणि बघा इथं ठिकाण आणि दिनांक आणि तुमचं नाव आणि नम नाव आणि सही इथं द्यायची आहे. त्यानंतर आहे अर्जदार माझ्या परिचयाचा असून त्यांनी वरील नमूद केलेली माहिती सत्य आहे, म्हणजे तुम्हाला इथे दोन अर्जदाराची साक्षीदाराची नाव आणि पत्ता राहणार, नंतर त्यांची इथं सिग्नेचर राहणार. व्यवसायाचा अहवाल, आता तुम्ही व्यवसाय कोणता करणार आहे त्याचा अहवाल इथे आहे. तर बघा व्यवसायाचे नाव तुम्हाला सर्वात प्रथम इथे व्यवसायाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर व्यवसाय ज्या ठिकाणी करणार आहे तो पत्ता. त्यानंतर काय आहे, व्यवसाय करता लागणारे भांडवल, तुम्हाला भांडवल किती पाहिजे त्यासाठी या तीन नंबरचा बॉक्स दिला आहे. तपशील धंद्याकरिता आवश्यक मालाचे वर्णन, प्रस्तावित खर्च शेरा, म्हणजे तुम्हाला इथे पूर्ण माल किती लागणार आहे, प्रस्तावित खर्च ते किती लागणार आहे आणि इथं तुम्हाला शेरा लिहायचा आहे. त्यानंतर एकूण लागणारे कर्ज तुम्हाला किती पाहिजे, महामंडळाकडून पंच्याण्णव टक्के आणि स्वतःचे भांडवल पाच टक्के असे शंभर टक्के कर्ज योजना आहे. ठिकाण आणि दिनांक, मग तुमची इथं सही आणि सिग्नेचर राहणार आहे. त्यासोबत तुम्हाला अर्जासोबत जोडण्यात आलेले कागदपत्र कोणते लागणार आहे तर तुम्ही ते पण पाहून घ्या. दिव्यांगत्वाचा दाखला म्हणजे U D I D card, तहसीलदाराकडून कुटुंबाचं वार्षिक प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला, वयाचा पुरावा म्हणजे तुम्ही वयाचा पुरावा म्हणजे तुमचा आधार कार्ड देऊ शकता किंवा टी सी पण देऊ शकता. महाराष्ट्राचा रहिवासी असल्यास दाखला म्हणजे डोमिसिल पण देऊ शकता इथे. त्यानंतर पाच नंबरचा शिधापत्रिका, आधार कार्ड निवडणूक आयोगाने दिले हे पण तुम्हाला या तीनपैकी एक लागणार आहे. त्यानंतर सहा नंबरचं व्यवसाय प्रशिक्षण घेतल्याचे प्रमाणपत्र, तुम्ही जो व्यवसाय करणार आहे त्याचे प्रशिक्षण घेतले आहे त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे. सात नंबरचा आहे दोन पासपोर्ट साईज फोटो पण लागणार आहे. आठ नंबरचा ज्या ठिकाणी व्यवसाय करायचा असेल त्या जागेची उपलब्ध करता पुरावा, नमुना आठ, सातबारा किंवा ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांची कर भरण्याची पावती, सातबारा, सिटी सर्वे उतारा हे पण तुम्हाला आवश्यक आहे. नऊ नंबरचा जागा भाडे करापत्रात जागा दुसऱ्याच्या नावाने असल्याने संबंधी पत्र करारनामा, जर एखादी जागा दुसऱ्याच्या नावाने असेल आणि तिथे तुम्ही कोणताही व्यवसाय टाकणार आहे तर तिथं तुमचा करारनामा पण लागणार आहे. दहा नंबरचा व्यवसाय करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थाचे प्रमाणपत्र ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका यांच्याकडून लागणार आहे.
अकरा नंबर आहे, अर्जदार महामंडळाचे किंवा केंद्र किंवा राज्य शासनाच्या योजनेचा व कोणतेही वित्तीय संस्थेचा थकबाकी नसावा. म्हणजे त्यांनी कोणाकडून केंद्र किंवा राज्य सरकारकडून कर्ज घेतले असेल तर ते पूर्ण भरलेले पाहिजे, थकबाकी नसावी. त्यानंतर आहे व्यवसायासाठी लागणारे मालाचा, साहित्याचा, यंत्रसामग्रीचा तपशील, दरपत्रक तुम्हाला ते पण लागणार आहे. आणि हे जर खाली दिलेलं आहे कार्यालयीन उपयोगिता, इथं तुम्हाला काहीच लिहायचं नाही, हे पूर्ण कार्यालयामध्ये लिहिणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मुंबई, इथे आता तुम्हाला बघू शकता तुम्ही स्वयंरोजगारासाठी उपलब्ध होणाऱ्या दृष्टीने थेट कर्ज योजनेअंतर्गत साधारणतः ज्या व्यवसायात कमी भांडवल लागते अशा कमी खर्चाच्या छोट्या धंद्यासाठी थेट कर्ज योजना राबवण्यात शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत काही सूचक उद्योगाची यादी खालीलप्रमाणे आहे. म्हणजे तुम्हाला व्यवसाय कोणते करायचे आहे ते पण त्यांनी इथेच तुम्हाला सांगितले आहे. कमी भांडवलात सुरू करण्यात येणाऱ्या येण्याजागे काही व्यवसाय वेळेत माहिती खाली दिलेले आहे. या व्यवसायाकरिता अन्य कोणतेही वैध उद्योग व्यवसायाकरिता करवायचा असल्यास त्यासाठी कर्ज मंजूर कराय करण्यात येईल. तुम्ही हे व्यवसाय इथं दिले आहे, हेच व्यवसाय तुम्ही करू शकता, मग तुमचं कर्ज योजना मंजूर करण्यात येईल. यांनी कोणकोणचे सांगितले आहे तुम्हाला, शिलाई मशीन, कॉफी वेंडिंग मशीन, हातगाडीवरील माल विक्री, ज्यूस सेंटर, पानठेला, दुरुस्ती साहित्य पुरवठा, टूल्स किट, घरगुती रूपपाळे उद्योग, मासळी विक्री म्हणजे मासोळी, आठवडी बाजार, छोटेसे दुकान तिथे पण राहणार आहे. इथं बघू शकता यांनी पूर्णच सांगितलं आहे. खाद्यपदार्थ सेवा, तुम्ही चहाचा स्टॉल, वडापाव, आमलेटची गाडी टाकू शकता, विक्री, वस्त्रप्रदान, निवारा, आरोग्य, उत्तर उत्पन्ने सगळं तुम्हाला इथे सांगितलं आहे. याची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. अर्जाची पात्रता तुम्हाला काय आहे ते पण बघून घ्या घ्या. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तो कमीत कमी महाराष्ट्रात पंधरा वर्ष राहिला असावा. अर्जदार दिव्यांगत्व चाळीस टक्के असावा किंवा त्यापेक्षा जास्त असावा चालते. अर्जदाराचे वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे. अर्जदार हा महामंडळाच्या, बँकेच्या अथवा कोणत्याही वित्तीय संस्थेचा थकबाकी नसावा, म्हणजे त्यावर कर्ज कोणतंही नसावं. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाखापेक्षा कमी असावे, जास्त नसावे.
व्यस व्यवसायाचे ज्ञान माहिती असणे आवश्यक आहे. प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्र सादर करावे. मतिमंद बाबतीत त्यांच्या पालकांना कायदेशीर पालन पालकांना अर्ज करता येईल. जो मतिमंद असेल त्यांनी त्यांच्या पालकांना अर्ज करता येईल. याच्या आता अटी व शर्ती कोणकोणत्या आहेत ते पण बघून घ्या. कर्जाची रक्कम ही जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये मर्यादित राहील. महामंडळ पंच्याण्णव टक्के देईल आणि तुम्ही स्वतः पाच टक्के. कर्जाची व्याजदर दोन टक्के राहणार आहे. पन्नास हजारवर दोन टक्के व्याज राहील. कर्जाची व्याजासहित परतफेड ही मासिक एक हजार तीनशे एकसष्ट रुपये राहील. दरमहा समान हप्त्यात तीन वर्षाचा करवायची राहील. म्हणजे हे तुम्हाला तेराशे एकसष्ट रुपये प्रत्येक महिन्याला असे तीन वर्ष तुम्हाला भरायचे पैसे. कर्ज प्रकरण प्राप्त झाल्यास प्रकरणाची छाननी करताना खालील बाबी विचारात घेतल्या जाईल. उद्योग व्यवसायाची वर्धन क्षमता, लाभार्थ्याची सक्षमता, व्यव व्यवसायाचे ज्ञान, परतफेडीची क्षमता, जमीनदाराची क्षमता. अर्जदारासोबत जोडायची कागदपत्र कोणकोणचे आहेत ते पण बघून घ्या. लाभार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तो पंधरा वर्ष असावा, दिव्यांग चाळीस टक्के असावा किंवा त्यापेक्षा जास्त असावा, त्याच्याकडे U D I D card असावं, त्याचे वय अठरा ते साठ वर्ष असावा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तहसीलदार किंवा तलाठीकडून घ्यावे, निवडणूक आयोगाने दिलेले ओळखपत्र किंवा आधार कार्ड असावे, दोन पासपोर्ट साईज फोटो असावे. ज्या ठिकाणी व्यवसाय कराल त्या जागेची तुम्हाला जागा लागणार आहे आणि त्या जागेवर तुम्हाला जागा तुमची नसेल तर तुम्हाला करारपत्र पण लागणार आहे. व्यवसाय चालू करत असेल तर त्यांची स्थळाची भाडेपावती, करारनामा, सातबारा पण असला पाहिजे. अर्जदार कर्ज वा बाजारी नसावा, क कोणत्याही वित्त संस्थेची थकबाकी नसावी. नसल्यास शंभर रुपयाचा स्टॅम्पवर तुम्हाला प्रतिज्ञापत्र पण द्यावं लागेल. अकरा नंबरचा आहे, व्यवसायासाठी लागणारा मालाचा साहित्याची यंत्रसामुग्री तपशील दरपत्रक तुम्हाला लागणार आहे. हा मित्रांनो तुम्हाला कर्ज योजनेचा फॉर्म आहे. तुम्हाला जास्तीत जास्त पन्नास हजारापर्यंत कर्ज भेटू शकते. एक छोटासा कोणता पण व्यवसाय टाकलं म्हणजे तर पन्नास हजार रुपयेपर्यंत कर्ज भेटू शकते. आणि तुम्हाला जर कर्ज योजना हवी असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदमध्ये जाऊन हा फॉर्म घेऊन येऊ शकता आणि तिथे तुम्ही कर्ज योजना देऊ शकता. आणि मित्रांनो, या फॉर्ममध्ये तुम्हाला जर काही समजले नसेल तर कमेंट करून नक्की कळवा. मी तुम्हाला पूर्ण फॉर्म आणखी एकदा समजून सांगेल, नाहीतर कमेंट करा कोणता प्रॉब्लेम असेल तर. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.